Every dog has a day. प्रत्येकाचेच दिवस असतात. कधी ऑप्शन trading जोरात चालू असते, कधी प्रॉपर्टी मार्केटची धूम असते, कधी stock market तेजीत असते. तर त्याचप्रमाणे आता gold खूप जोरात वर जात आहे. आणि ज्या ज्या वेळेस जो जो ट्रेंड सुरू असतो त्या त्या वेळेस इन्व्हेस्टर्स त्याच्या मागे लागतात. यालाच आपण हर्ड मेंटॅलिटी असं म्हणतो. मग त्यावेळी आपण हे बघत नाही की या ॲसेटचा भाव किती वर गेला आहे, म्हणजेच त्या ॲसेटचे व्हॅल्युएशन किती आहे, तो महाग आहे की स्वस्त आहे, हा विचार न करता आपण मग वरच्या भावात खरेदी करतो आणि फसतो. हे असं होण्याचं कारण म्हणजे सोशल मीडियावर, न्यूजपेपरमध्ये, टीव्हीवर या ॲसेटच्या बाबतीत दररोज होणारी चर्चा, ज्याला नॉईज असं म्हणतात. या नॉईजमुळे एक मोठा फुगवटा किंवा बबल निर्माण होतो. कधीकधी बाजारातील ऑपरेटर्स मुद्दामहून हा बबल निर्माण करतात आणि या नॉईजमुळे असा फुगवटा आपोआप बनत जातो. आणि कोणताही फुगा जास्त फुगला की तो फुटणारच, हा नियम इन्व्हेस्टमेंटमध्येही लागू होतो. हा असा नॉईज बाजारात सुरू झाला की बरोबर अशाच वेळेस इन्व्हेस्टर्सना एक मानसिक आजार, सायकोलॉजिकल डिसऑर्डर व्हायला लागतो, ज्याला आपण फोमो असं म्हणतो, म्हणजेच फिअर ऑफ मिसिंग आउट. याचाच अर्थ माझ्या मित्राने, नातेवाईकाने, ऑफिसमधील कलिगने इन्व्हेस्ट केले आहे आणि मीच मागे राहिलो आहे, ही भावना त्यांच्या मनात निर्माण होते. आणि मग या भावनेतून ते लगेचच कोणताही सारासार विचार न करता पैसे इन्व्हेस्ट करतात आणि स्वतःला खड्ड्यात टाकतात. सध्या हे फॅड, हा ट्रेंड गोल्डमध्ये सुरू आहे. बरेच जण सध्या एकमेकांचे बघून ऐकून gold खरेदी करत आहेत. पण खरे पाहू जाता ही वेळ gold खरेदी करण्याची बिलकुल नाही. जर खरेदीच करायचे होते तर ते 1-2 वर्षांपूर्वी करायला हवे होते, पण तेव्हा कोणी खरेदी केले नाही, कारण त्याचा एवढा गाजावाजा तेव्हा झालाच नाही, कारण तेव्हा त्याची किंमत खूप खाली होती. त्यामुळे सामान्य गुंतवणूकदारांनी त्यात भीतीपोटी इन्व्हेस्ट केले नाही. आणि आज जेव्हा गोल्डचा भाव गगनाला जाऊन भिडला आहे तेव्हा हे गुंतवणूकदार यात पडत आहेत.
आणि नेमकी या उलट परिस्थिती सध्या स्टॉक मार्केटची आहे. stock market 15% खाली पडले आहे आणि सर्वत्र भीतीचे वातावरण पसरवले जात आहे. आणि कितीही समजावून सांगितले की ही इन्व्हेस्ट करायची योग्य वेळ आहे, तरीही सामान्य गुंतवणूकदार याकडे लक्ष देत नाहीयेत, कारण त्यांना अशी भीती आहे की मार्केट अजूनही खाली पडेल. पण कोणताही ॲसेट विकत घ्यायची हीच खरी वेळ असते, जेव्हा त्या ॲसेटची किंमत खालच्या पातळीवर असते आणि कोणीही विकत घ्यायला तयार नसतो. वॉरन बफे सारख्या दिग्गज इन्व्हेस्टरनी सांगूनच ठेवलेले आहे की be greedy when others are fearful. म्हणजेच जेव्हा बाकीचे लोक खरेदी करायला घाबरत असतात तेव्हा तुम्ही जितके जास्त होईल तितके खरेदी करायला पाहिजे, हिंमत दाखवायला पाहिजे. पण सामान्य गुंतवणूकदारांमध्ये तेवढी हिंमत नसते, त्यामुळे ते योग्य वेळेस कोणताही ॲसेट क्लास खरेदी करू शकत नाहीत आणि इथेच नुकसानीची सुरुवात होते. गोल्डमध्ये इन्व्हेस्ट करावे की stocks मध्ये, हा अनंत कालावधीपासून विचारण्यात आलेला प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी मी 1990 पासून मागच्या 35 वर्षांच्या गोल्ड आणि स्टॉक मार्केटच्या डेटाचे ॲनालिसिस केले आहे. हे सर्व ॲनालिसिस करून हा व्हिडिओ बनवायला मला तब्बल 20 तास लागले असतील आणि या सर्व मेहनतीतून तुम्हाला आज खालील प्रश्नांची उत्तरे नक्कीच मिळतील. फर्स्ट म्हणजे गोल्डमध्ये सध्या इन्व्हेस्ट करावे का, याचे उत्तर मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलेच आहे. नंबर 2, गोल्डमध्ये हिस्टॉरिकली किती रिटर्न्स मिळालेले असतील? गोल्ड आणि stocks मध्ये कोणती इन्व्हेस्टमेंट चांगली आहे, त्याचं कारण काय आहे? नंबर 4, गोल्डमध्ये इन्व्हेस्ट करायचेच झाले तर किती करावे आणि कसे करावे? तुमच्या घरात जर तुमचे आजी आजोबा असतील किंवा कोणी सिनियर सिटीजन असतील तर तुम्ही त्यांच्याकडून बऱ्याचदा हे ऐकलं असेल की अरे, आमच्या काळात तर सोन्याचा भाव इतका इतका होता, आणि ते बिलकुल खरे सुद्धा आहे. म्हणून एक कुतूहल म्हणून मी सोन्याचा भाव 1970 मध्ये किती होता हे तपासलं. Any guesses? तुम्ही काही अंदाज लावू शकता? तर 1970 मध्ये 10 ग्रॅमच्या 24 कॅरेट सोन्याचा भाव होता चक्क 184 रुपये. Yes, you heard it right, 184 rupees only. आणि आज फेब्रुवारी 2025 मध्ये सोन्याचा भाव आहे ऑलमोस्ट 89,075 रुपये. सोन्याचा भाव 1990 मध्ये 3200 होता.
तर 2000 मध्ये 4400 झाला आणि 2010 होता होता हा भाव 18,500 पर्यंत पोहोचला. पुढच्या 10 वर्षात 2020 मध्ये हा भाव 48,651 रुपयांपर्यंत पोहोचला. तर 2024 मध्ये सोन्याची किंमत 77,560 होती आणि सध्या ती 89,075 रुपये आहे. याचप्रमाणे मी BSE सेन्सेक्सचे सुद्धा ॲनालिसिस केले आहे. हा डेटा मी इयरली क्लोज प्रमाणे घेतला आहे. तर 1990 मध्ये सेन्सेक्स 1048 वर क्लोज झाला होता. तर 2000 मध्ये 3972 वर आला. 2010 मध्ये तो वाढून 20,509 पर्यंत गेला आणि 2020 मध्ये तो 47,751 वर क्लोज झाला. तर 2024च्या डिसेंबरमध्ये सेन्सेक्सची किंमत होती 78,139 रुपये आणि सध्या फेब्रुवारी 2025 मध्ये सेन्सेक्स 74,602 या किमतीवर क्लोज झालेला आहे. या डेटाचे जर आपण डिटेल ॲनालिसिस केल्यास खालील मुद्दे आपल्याला प्रकर्षाने दिसून येतील. 35 वर्षात gold 3200 वरून 77,560 वर पोहोचले, तर सेन्सेक्स याच काळात 1048 वरून 78,139 वर पोहोचला. सेन्सेक्सने कंपाऊंडेड ॲन्युअल ग्रोथ रिटर्न म्हणजे CAGR return 13.1 टक्क्यांचा दिला, तर गोल्डचा कॅगर रिटर्न होता फक्त 9.5%. इतका डिफरन्स, 4 टक्क्यांचा डिफरन्स. याचबरोबर आपले gold संबंधी खूप सारे गैरसमज सुद्धा आहेत, जसे की gold सतत वरच जात राहते, ते कधीच कमी होत नाही, किंवा gold खूप स्टेबल असते, त्यात व्होलॅटिलिटी नसते. पण हे सुद्धा चुकीचे समज आहेत. मागील 35 वर्षात गोल्डने 7दा निगेटिव्ह रिटर्न दिला आहे आणि 2013, 2014, 2015 या तिन्ही वर्षात गोल्डने सलग -5%, -6% आणि -5% असे निगेटिव्ह रिटर्न दिलेले आहेत. म्हणजेच गोल्डनी सलग 3 वर्ष 16% निगेटिव्ह रिटर्न दिलेले आहेत. 2012 मध्ये सोन्याचा भाव जो 31,050 होता, तो भाव परत यायला 5 ते 6 वर्षे लागलेली आहेत. म्हणजेच तो भाव पुन्हा 2018 मध्ये आलेला आहे. आणि याचाच अर्थ हा होतो की स्टॉक मार्केटचा रिटर्न गोल्डपेक्षा कधीही चांगलाच आहे.
त्यामुळे या 35 वर्षाचा डेटा अनालिसिस करून असं लक्षात येईल की लॉंग टर्ममध्ये गोल्डपेक्षा स्टॉक मार्केटमधील इन्व्हेस्टमेंट कधीही फायद्याचीच ठरते. पण मग गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट करूच नये का? तर तसंही नाही. पण कोणतीही इन्व्हेस्टमेंट करताना सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे ॲसेट अलोकेशन आहे. म्हणजेच तुम्ही कोणत्या ॲसेट क्लासमध्ये किती रुपये गुंतवता हे अतिशय महत्त्वाचे आहे. या ॲसेट अलोकेशननुसार गोल्डमध्ये तुम्ही जास्तीत जास्त 10% इन्व्हेस्ट केले पाहिजेत. आणि भारत हा देश सोन्याचा ॲक्च्युअली वेडा आहे. त्यातले त्यात महिलांना सोन्याची खूप आवड आहे. त्यामुळे 10% इन्व्हेस्टमेंट महिला ऑटोमॅटिकली कोणत्या ना कोणत्या कारणाने करूनच टाकतात. त्यामुळे स्पेसिफिकली गोल्डमध्ये इन्व्हेस्ट करायची बऱ्याच जणांना खरं पाहू जाता गरजच नाहीये. पण जर मग ती इन्व्हेस्टमेंट करायचीच असेल तर gold ETF द्वारे केलेली चांगली, जेणेकरून त्यात तुमचा बाईंग एक्सपेंडिचर, बाईंगचा खर्च सुद्धा कमी होईल आणि जेव्हा तुम्हाला ते विकायचे असेल तेव्हा तुम्हाला ॲक्च्युअल बाजारभावात ते विकल्या जाईल. Everything that glitters is not gold हे जरी आजच्या व्हिडिओतून समजलं तरी खूप झालं. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा. Thanks for watching. See you soon.